नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगारांच्या मुलांना post Graduation आणि PG डिप्लोमासाठी शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना 25,000 रुपये स्कॉलरशिप मिळणार आहे. या स्कॉलरशिपचा अर्ज कसा करायचा हेच आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सोबतच डॉक्युमेंट काय काय लागणार आहेत, नवीन अपडेट काय आहेत, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. या website ची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. या ठिकाणी होम पेजवर आल्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला construction worker apply online for claim या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर सिलेक्ट ॲक्शन या ठिकाणी आपल्याला New Claim या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, म्हणजेच आपल्याला बांधकाम कामगार नोंदणी क्रमांक टाकायचा आहे, जो की MH पासून सुरू होतो. मी टाकून घेतो. त्यानंतर ह्या ठिकाणी टिक वगैरे काही करण्याची आवश्यकता नाही आहे. डायरेक्ट आपल्याला प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आपल्या लेबर कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावर एक OTP गेला असेल, तो OTP या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि व्हॅलिड OTP या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपली प्रोफाईल ओपन झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता registration date, registration number, Aadhaar number, photo. या ठिकाणी नोंदणी स्थिती ही ॲक्टिव्ह असणे आवश्यक आहे, तरच आपल्याला क्लेम करता येणार आहे, अन्यथा क्लेम करता येणार नाही. मी स्क्रोल करून घेतो. या ठिकाणी आपलं ज्यांचं लेबर कार्ड आहे त्यांचं संपूर्ण नाव शो होईल, फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम. त्याच्यानंतर मोबाईल नंबर, जेंडर, या ठिकाणी marriage status, date of birth आणि एज, या ठिकाणी संपूर्ण माहिती शो होईल. त्यानंतर बँक डिटेल द्यायची आहे. ज्यांचं लेबर कार्ड आहे त्यांचीच ह्या ठिकाणी आपल्याला बँक डिटेल द्यायची आहे. तर मी स्क्रोल करून घेतो. या ठिकाणी आपल्याला IFSC code टाकायचा आहे. IFSC code टाकल्यानंतर बँकेचे नाव, बँकेची शाखा आणि बँकेचा पत्ता ऑटोमॅटिकली येऊन जाईल. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला अकाउंट नंबर टाकायचा आहे आणि परत आपल्याला कन्फर्म अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे. मी टाकून घेतो. या ठिकाणी मॅच नंबर आला पाहिजे. त्यानंतर सिलेक्ट केंद्र, जे आपल्याला कामगार सुविधा केंद्र आहे दिले होते तेच आपल्याला ह्या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचे आहे आणि त्या ठिकाणी आपलं व्हेरिफिकेशन होणार आहे. जी तारीख आपण पुढे निवडणार आहोत त्या तारखेला आपल्याला या केंद्रावरच जाऊन आपल्याला व्हेरिफिकेशन करायचं आहे संपूर्ण डॉक्युमेंट घेऊन. तर त्यानंतर ह्या ठिकाणी योजना, तर आपल्याला चार योजना आहेत. शैक्षणिक कल्याण योजना आहे, आरोग्य कल्याण योजना आहे की आर्थिक कल्याण योजना आहे की सामाजिक कल्याण योजना आहे. आपली शैक्षणिक आहे म्हणून मी शैक्षणिक कल्याण योजना सिलेक्ट करून घेतो.
त्यानंतर स्कीम ही E06 ही निवडा. डिप्लोमासाठी 20,000 रुपये आणि पोस्ट डिप्लोमासाठी 25,000 रुपये आणि पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी 25,000 रुपये ही स्कीम आहे E06. मी स्क्रोल करून घेतो. त्यानंतर या ठिकाणी आपलं नाव सिलेक्ट करायचं आहे. ज्यांचं आपण क्लेम करत आहोत त्यांचं नाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यांचा ॲटोमॅटिकली आधार नंबर आणि वय या ठिकाणी येऊन जाईल. त्यानंतर पदवीचा प्रकार, तर ह्या ठिकाणी आपलं post Graduation आहे म्हणून ह्या ठिकाणी आपण post Graduation सिलेक्ट करून घेऊ. जर तुमचं पोस्ट डिप्लोमा असेल तर हेच ऑप्शन आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मग ग्रॅज्युएशन आहे म्हणून मी ह्या ठिकाणी post Graduation सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर डिग्री, तर ह्या ठिकाणी आपलं MCom चालू आहे म्हणून ह्या ठिकाणी MCom टाकणार आहे. त्यानंतर ॲडमिशन इयर, फर्स्ट इयर आहे, सेकंड इयर आहे किंवा थर्ड इयर आहे ते टाकून घ्या. त्यानंतर इन्स्टिट्यूट डिटेल, या ठिकाणी आपल्या कॉलेजचं नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी विद्यापीठ, त्यानंतर ह्या ठिकाणी कॉलेजचा पत्ता, त्यानंतर ह्या ठिकाणी कॉलेजची ईमेल ID, त्यानंतर कॉलेजचा मोबाईल नंबर आणि ॲडमिशन डेट हे संपूर्ण मी भरून घेतो. त्यानंतर ह्या ठिकाणी मी स्क्रोल करून घेतो. त्यानंतर ह्या ठिकाणी डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. डॉक्युमेंटची साईज ही 2 MB पेक्षा कमी असली पाहिजे. तुम्ही JPG, PDF दोन्ही स्वरूपात अपलोड करू शकता. तर ह्या ठिकाणी आपलं पहिला डॉक्युमेंट आहे चालू वर्षाचा बोनाफाईड. ह्या ठिकाणी आपल्याला बोनाफाईड अपलोड करून घ्यायचा आहे. मी अपलोड करून घेतो. ह्या ठिकाणी अपलोड सक्सेसफुली आलं पाहिजे. त्यानंतर दुसरा डॉक्युमेंट आहे कॉलेजचा आयडेंटिटी कार्ड. त्यानंतर तिसरा डॉक्युमेंट आहे मुलाचं आधार कार्ड. मुलाचं आधार कार्ड दोन्ही साईडनं आपल्याला PDF मध्ये मर्ज करून अपलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर राशन कार्ड, राशन कार्ड बी दोन्ही साईड आपल्याला मर्ज करायचे आहेत PDF मध्ये आणि अपलोड करायचं आहे. त्यानंतर ज्यांचं लेबर कार्ड आहे त्यांचं ह्या ठिकाणी आपल्याला बँक पासबुक आपल्याला अपलोड करून घ्यायचं आहे.
त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरीफाय या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. मी संपूर्ण डॉक्युमेंट तुम्ही पाहू शकता, 5 डॉक्युमेंट आहेत, मी ते अपलोड केलेले आहेत आणि डॉक्युमेंट व्हेरीफाय या ऑप्शनवर क्लिक करत आहे. त्यानंतर येस या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला व्हिजिट डेट आपल्याला सिलेक्ट करायची आहे. ज्या दिवशी बांधकाम कामगार सुविधा केंद्रावर आपल्याला व्हिजिट करायची आहे ती तारीख या ठिकाणी सिलेक्ट करा. त्या तारखेला संपूर्ण डॉक्युमेंट घेऊन आपल्याला व्हेरिफिकेशनसाठी जायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी टिक करायची आहे आणि सबमिट या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी थोडा वेट करा. या ठिकाणी आपलं ॲप्लिकेशन सक्सेसफुली सेव्ह झालेलं आहे. त्यानंतर पोचपावती क्रमांक आलेला आहे. त्यानंतर ओके या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि प्रिंट अपॉइंटमेंट लेटर या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही योजना पाहू शकता E06 आणि लाभाची रक्कम ही 25,000 रुपये आहे. तर हे लेटर आणि जेवढे आपण 5 डॉक्युमेंट अपलोड केले होते ते डॉक्युमेंट आपल्याला या तारखेला घेऊन आपल्याला बांधकाम कामगार सुविधा केंद्रामध्ये व्हिजिट करायची आहे. व्हेरिफिकेशन झाल्यानंतरच आपलं अप्रुव्हल येणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.